nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरातील बारादरी भागात रोख रक्कम घेऊन घरी जाणाऱ्या व्यावसायिकाला शस्त्राचा धाक दाखवून बॅग हिसकावण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन चोरट्यांना खामगाव शहर पोलिसांनी काही दिवसातच बेड्या ठोकल्या आहेत. या आरोपींकडून पोलिसांनी देशी कट्ट्यासह एक लाख रुपयांचा ऐवज जप्त केला. गजानन यशवंत गाडेकर राहणार बाळापूर, जिल्हा अकोला आणि योगेश दिगंबर पुरी राहणार शेगाव असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. खामगाव शहरातील मेन रोडवरील दारू व्यावसायिक सोहन गोपालदास चौधरी वय बेचाळीस हे रात्री साडेबारा वाजता दुकानातून दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये रोख घेऊन घरी जात होते. दरम्यान सुरुची पान मसाला समोर पांढऱ्या स्कूटीवर तोंडाला मास्क लावलेले दोन अज्ञात इसम आले आणि चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी चौधरी यांनी धाडस दाखवत आपली सुटका करून घेत घर गाठले होते. याबाबत त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून खामगाव शहर पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. या गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण, सीसीटीव्ही फुटेजच्या बारकाईने परीक्षण केले. अखेर एक ऑगस्ट रोजी पोलिसांनी या प्रकरणातील आरोपी गजानन यशवंत गाडेकर आणि योगेश दिगंबर पुरी यांना अटक केली. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली सुझुकी ॲक्सेस स्कूटी, एक देशी कट्टा, तीन जिवंत काडतुसे आणि दोन मोबाईल फोन असा एकूण एक लाख सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या प्रकरणात भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे बारा तसेच आर्म ॲक्टच्या कलम तीन पंचवीस अंतर्गत गुन्हा वाढवण्यात आला आहे.
स्टेशन खामगाव शहर हद्दीमध्ये दिनांक वीस सात वीसशे पंचवीस रोजी रात्रीच्या वेळी एका व्यापाऱ्याला लुटण्याचा प्रयत्न झाला होता. त्यामधील आरोपी तांत्रिक माहितीच्या आधार आधी आधारावर माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा सर, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रदीप पाटील सर, तसेच पोलीस निरीक्षक श्री पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली उघडकीस आणलेला आहे. या गुन्ह्यामध्ये एकूण दोन आरोपींना अटक करण्यात आलेली असून त्यांनी धाक दाखवण्यासाठी वापरलेलं पिस्तूल तसेच तीन जिवंत काडतूस देखील जप्त करण्यात आलेले आहेत. पोलीस स्टेशन येथील डी बी पथक आणि डी बी पथकामधील सर्व कर्मचारी आणि पोलीस स्टेशन सर्व अधिकारी यांनी यामध्ये सहभाग तसेच स सहभाग नोंदवलेला आहे आणि त्यामुळे अशी चांगली का कामगिरी करण्यास आम्हाला यश आलेलं आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.